हॅलो, शब्दफुले या आपल्या podcast वर आपण ऐकत आहोत शूट ऍट साईट. लेखन जयश्री दाणी, आवाज सुजाता, भाग 3, अंतिम भाग. रेश्मा आपल्या बच्चांना शिकार शिकवते ते रात्रीचं ठिकाण त्याला माहिती होतं. रानडुकरांच्या एका दुष्ट कळपाला गुंगारा देत ते पोहोचलेही त्या ठिकाणी. अंधाराला तिचे डोळे सरावल्यामुळे बछड्यांशी खेळणारी रेश्मा तिलाही लवकर दिसली आणि तिचा आत्मक्लेश उफाळून आला. सर्व शक्तीनिशी ती रेश्मावर धावून जाणार तोच सीतारामने तिला चपळाईने पकडलं. पॅन्टच्या खिशातून एक जुनाट पिस्तूल काढून तिच्या हातात दिलं. त्याबरोबर तिचे डोळे अंधारातल्या श्वापदाप्रमाणे लकाकले. त्याने तिला गप्प राहण्याची खूण केली. कधी डाव साधायचा हे तो सांगणारच होता. रात्रीचे 1:30-2 वाजले तरी रेश्मा बछड्यांपासून दूर होत नव्हती. तिच्यावर नेम धरावा का? तिला आता घाई होत होती. ती घाईकुतीला आली होती. दोन जीवांचा बदला तिला त्वरित घ्यायचा होता. जवळपास मनुष्य प्राणी असल्याचा वास रेश्माला किंवा अन्य वनचरांना येऊ नये म्हणून त्यांनी विशिष्ट रसायन अंगाला फासलं होतं. तरी देखील रेश्माचा सर्वात लहान बछडा ते लपले होते त्या झाडाजवळ येऊन हुंगू लागला तेव्हा ते दोघंही सावध झाले. तिला तिची लढीवाळ हलणारी डुलणारी रिया आठवली आणि दोन तप्त अश्रुबिंदू तिच्या गालावर उघडले. काडीचाही विचार न करता ती अंधारात समोर गेली आणि त्या पिल्लाची मान दाबत तिने त्याला आपल्या ताब्यात घेतलं. वाघीण सतर्क झाली. डरकाळ्यांमागून डरकाळ्या फोडू लागली. सीतारामने हातात असलेल्या मोठ्या टॉर्चला ऑन करत रेश्माच्या तोंडावर जळजळीत प्रकाश फेकला. वाघीण गांगरून जागीच थबकली. मात्र पिल्लांसाठी तिचा जीव सेकंदा सेकंदाला कासावीस होत होता. ती हल्ला करण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. सीतारामने गुंगीचा एक तीर बरोबर रेश्माच्या पाठीत मारला. वाघीण सुस्तावली, पण मेंदू पक्का जागा असावा. त्याही अवस्थेत पिल्लाकडे टक लावून पाऊल पुढे टाकायच्या प्रयत्नात होती. बछडा तिला आवरत नाही पाहिल्यावर सीतारामने भारी भक्कम दगड त्याच्या तोंडात कोंबून गुंगीचं एक इंजेक्शन झटक्याने कातडीत घुसवलं. आता जंगलाची राणी, जंगलाची शान, द रेश्माचा निष्पाप बछडा तिच्या हातात बेशुद्ध होऊन लोंबकळत होता. तर अर्धी शुद्ध हरपलेली रेश्मा त्याच्याकडे मवाळ पाझराने बघत होती. तिला विश्वजीत, त्याच्या छातीवर निपचित पडलेली रिया आठवली आणि तिने रेश्मावर पिस्तूल ताणलं.
तिचा नेम चुकला तरी कोणत्याही क्षणी गोळी रेशमाच्या छातीत, पाठीत, काळजात, हृदयात कुठेतरी नक्कीच घुसणार होती आणि ती महाकाय नरभक्षक वाघीण लोळा गोळा होऊन जमिनीवर उताणी लोळणार होती. आता शक्ती, युक्ती सगळंच तिच्या जवळ होतं, तर वाघिणीजवळ साधं सरळ उभं राहण्याचंही त्राण नव्हतं. असंच केलं होतं ना रेशमाने त्यावेळी निहत्या विश्वजीतवर हल्ला चढवताना? कसलीही दयामाया दाखवली नव्हती. ते दोन सजीव, उत्साहाने जीवन जगू पाहणारे जीव तिच्या लेखी निव्वळ एक भक्ष्य होते. केवळ भूक ही एकच भावना होती का रेशमाला त्यावेळी? इतर जाणीवा कळत नव्हत्या? मग आता का डोळ्यात असा दयार्द्र भाव? आता कुठे गेली ती मगरुरी, ते माजोर उरफाटे काळीज? अन आपण का विचार करावा एवढा त्या बेमुरवतखोर वाघिणीचा? तिचं देखणं रूप, तिचा राजेशाही थाटच तर पाहायला आलो होतो आपण, आणि तिने कृतघ्नपणे आपल्या आयुष्याचाच घात केला. मनुष्य आणि प्राणी हा संघर्ष अटळ आहे, आदिम आहे. त्यात ममत्व नाहीच, विश्वास नाहीच. असलाच तर तो आपल्या भाबड्या मनाचा मूर्खपणा समजावा, अजून काय? उशीर कसला? धरलाच नेम तिने बरोबर. एक गोळी बछड्याच्या मेंदूत घुसवायची होती तर उर्वरित रेशमाच्या. तिचा प्रतिशोध, तिचा बदला पूर्ण होणार होता. तसं करूनच तर तिला आता आपल्या रिकाम्या भणंग बंगालच्या घरात परतायचं होतं. मनाला अत्यंत क्रूर करायचा प्रयत्न करत तिने बेशुद्ध बछड्याला रेशमाच्या दिशेने फेकलं, पण स्वतःच्या त्या तेवढ्याच कृतीने तीच कळवळली. लहान बाळांना कोणी असं फेकतं का? आडव्या तिडव्या आदळलेल्या बछड्यावर अर्धजागृत रेशमाने काळजीपूर्वक पंजा ठेवला आणि तिला तिला बिलगणारी रिया आठवली. हे मातृप्रेम, हे आईचं कनवाळू हृदय किती तिच्या परिचयाचं होतं. रिया झाल्यापासून तिला प्रत्येक लहान मुलात आपलंच बाळ दिसायचं. तशीच माया दाटून यायची. अगदी कुत्र्याचं चावरं नखं मारणारं पिल्लू असू दे किंवा गाईचं द्वाड वासरू असू दे, तिला त्यांच्याविषयी प्रेमच वाटायचं. बछड्याला फेकणाऱ्या आपल्या हाताकडे ती पाहतच राहिली घडीभर आणि मेघ गडगडावे तसा आवाज काढत धाय मोकलून रडायला लागली. जमिनीत गाडावं तसे पाय दुमडून मटकन खाली बसली. आसवांच्या सरसर धारा मातीत झिरपू लागल्या. सीताराम एकदम गडबडून गेला, पण तिच्या मनस्थितीत झालेला हा बदल अल्पावधीतच त्याच्या लक्षात आला. त्याने तिला रडू दिलं खूप. तोवर मायेनं हात फिरवत राहिला तिच्या केसांवर. रडून रडून ती खोकलायला लागली तसं त्याने हलकेच तिला उठवलं. तिच्या अशक्त देहाला पाठंगुळी घेतलं आणि झपाझप चालू लागला परतीच्या मार्गावर.
तारे विलक्षण वेगात चमकत होते, तुटत होते. निशाचर निर्धास्त फिरत होते. त्याने हळूच बहिणीला उठवलं आणि तिला निजवलं. ती अद्यापही ग्लानीतच होती. इस्पितळ सोडून ती जाणार त्या दिवशी तो पुन्हा तिच्याजवळ आला. ती कारमध्ये बसतच होती. भेट झाली नाहीतर थोडक्याने चुकामुक झाली असती. त्याने खिशात काळजीपूर्वक ठेवलेला तो हिरा तिच्यापुढे धरला. त्याच्या चमकणाऱ्या तळहाताकडे काहीच आठवत नसल्यासारखं तिने क्षण दोन क्षण संभ्रमित पाहिलं. मग स्मृती आल्यासारखी ती म्हणाली, रख लो भैया, मेरी बिनती है, अब इसका मुझे कोई काम नहीं. तो मानेने नाही नाहीच म्हणत होता. तिने हळुवारपणे त्याची मूठ बंद केली. निरोपाचा हात हलवला. एक इंग्रजी वर्तमानपत्र त्याने तिच्या हातात दिलं. पढ़ना जरूर मॅडम जी. तो पुटपुटला. ठीक है, हम निकलते हैं. तीही पुटपुटली. सवयीने त्याच्या गळ्यात परवलीचं निमंत्रण आलं होतं. फिर आइये पक्का. निरोप घेऊन जाणाऱ्या पर्यटकांना तो वारंवार हेच सांगायचा. पुन्हा या नक्की. आमच्या निर्मळ सुजलाम सुफलाम भूमीत तुमचं मनापासून स्वागत आहे. पण तिला कोणत्या शब्दात सांगणार तो हे? त्याच्या याच भूमीने तिच्या जगण्याचा आधारच नष्ट केला होता. कायमचा हिरावून घेतला होता तिचा आनंद. अनेक प्रश्न डोळ्यात घेऊन तो तिच्या धुरळा उडवत जाणाऱ्या गाडीला पाहत राहिला. विमानात बसल्यावर सीतारामने दिलेल्या वर्तमानपत्राची तिला आठवण झाली. काय बातमी असावी त्यात म्हणून तिने इच्छा नसतानाही वर्तमानपत्राची पुंगळी उघडली. वरच्या काही राजकीय बातम्या सोडल्यावर पहिल्याच पानावर खाली ठळक मथळा होता, shoot at sight order for man-eater tigress Reshma. तिने परत डोळे मिटून घेतले. उघडले तेव्हा पाणी डबडबून आलं होतं. बातमीत विश्वजित रियाच्या दुर्दैवी हकनाक मृत्यूचा उल्लेख होता. रेश्माला मारायला कर्नाटक येथील शार्पशूटर इक्बाल राजाला पाचारण करण्यात आलं होतं. 2 दिवसातच राजाचा लवाजमा अरण्यात तळ ठोकणार होता. रेश्माचा मृत्यू 4-1 दिवसात अगदी निश्चित होता. बछडे अनाथ होणार होते. वन्यजीव प्रेमींनी या शासन हुकुमाला कडवा विरोध केला होता. बरंच काही होतं बातमीत. तिच्यानं वाचणं झालं नाही. विश्वजित असता तर त्यानेही वाघ मारणाऱ्यांविरुद्ध निदर्शनच केलं असतं. कोर्टानं ऑर्डर मागे घ्यावी म्हणून घणाघाती आंदोलन केलं असतं. पण आता विश्वजित नाही, त्याची जिवंत कृती नाही. आहेत फक्त मन तळमळवणाऱ्या अनंत अनाम आठवणी.
तिला आठवलं, मागे असंच एकदा बंगालच्या आतल्या भागात एका पांढऱ्या वाघिणीने नावेत बसलेल्या छोट्या बालिकेला पाण्यात खेचून ठार मारलं आणि फरफटवत जंगलात नेलं. त्यावेळी नदीजवळचा जनसमुदाय चवताळून निघाला होता. रात्रंदिवस हल्लेखोर वाघिणीला मारावं हा एकच घोषा नागरिकांनी लावला होता. त्यावेळी तिथल्या रहिवाशांना अन्नसाखळीतील वाघाचं महत्त्व पटवून द्यायला सामाजिक कार्यकर्त्यांसोबत तिथे विश्वजितही गेला होता. तेव्हा त्या मुलीच्या आईने, आजोबांनी ओल्या डोळ्यांनी त्वेषाने त्याच्या अंगावर धावून जात, तुझं कोणी गेलं नाही ना, म्हणून बोलायला सोपं जातं, वाघ वाचवा, जंगल वाचवा, असं म्हणत त्यांना हाकलून लावलं होतं. त्यावेळी निरुत्तर झालेल्या विश्वजितला तिने दुरून न्याहाळलं होतं. तिने तसंच आता पुन्हा त्या मथळ्याकडे पाहिलं. Shoot at sight order. वर्तमानपत्र बाजूला सारत तिने खिडकीतून दिसणाऱ्या शुभ्र ढगांवर नजर रोवली. डोळे अखंड वाहत होते. कथा शूट ऍट साईट. लेखन जयश्री दाणी. सादरीकरण सुजाता. ही कथा संपली आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. त्यामुळे आम्हाला नक्कीच प्रोत्साहन मिळेल आणि नवनवीन कथा करण्याचा उत्साह वाढेल. तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि या उपक्रमाला प्रोत्साहन द्या. आणि तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा शब्दफुले प्रथमच ऐकत असाल तर लगेच हे चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी असलेलं बेल आयकॉन क्लिक करा, तर अपलोड झालेल्या नवीन कथेचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल तुमच्या मोबाईलमध्ये. कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुमच्या दीर्घकथा पाठवण्यासाठी फेसबुक, इंस्टाग्राम तसंच ईमेलवरही तुम्ही मला संपर्क करू शकता. YouTube, Spotify, Gaana.com, JioSaavn, Apple podcast, Amazon music, Wynk music, Storytel Marathi अशा अनेक प्लॅटफॉर्मवर शब्दफुले ऐकता येईल. तिथे तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि स्टार रेटिंग देऊन मला प्रोत्साहन द्या. तुमचा फीडबॅक तुम्ही मला ईमेलने कळवू शकता. shabdafule@gmail.com हा आहे ईमेल ID. सर्व लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिल्या आहेत, नक्की चेक करा. शब्दफुलेशी कनेक्टेड राहण्यासाठी तुम्ही आमची व्हॉट्सअप कम्युनिटी जॉईन करू शकता, त्यासाठी मला नक्की संपर्क करा. तर आजच्या या भागात मी सुजाता आपला तुर्तास निरोप घेते. Stay blessed, stay blessed. Thank you. धन्यवाद.